रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते आहेत आणि कुठलीही गोष्ट भारतात कुठे होत असेल ते करून देण्याचं काम ते सातत्याने करत राहतात. उत्कृष्ट संचालन करतायत डॉक्टर सविता कांबळे मॅडम, तुमचे सदस्य डॉक्टर सुदेश भवते, सुमेध कांबळे, मच्छिंद्र चोरमारे, मच्छिंद्र चोरमारे झालेच आहेत, महेंद्र गायकवाड जे चांगले कवी आहेत, साहित्यिक आहेत, जवळजवळ त्यांचे एकोणीस ते वीस पुस्तकं प्रकाशित झालेले आहेत. रमेश सोमकोर आहेत, पल्लवी आहे. ही सगळी मंडळी कर्तव्यदक्ष आहेत आणि मोठी आहेत. मी एक सामान्य कार्यकर्ता आहे. चळवळीसाठी कार्य करणं एवढाच माझा उद्देश आहे. ही सगळी माणसं मोठी आहेत, ती मोठी आहेत, मोठ्या मनाची आहेत, म्हणून ते मोठ्या मनाने माझं कौतुक करतायत. त्यांच्यातला जो मोठेपणा आहे तो उत्तुंग आहे. त्या मोठेपणाला मी सदैव नमनच करतो. मित्र हो, साहित्य चळवळीत वावरत असताना अनेक गोष्टी घडत होत्या. ज्यावेळेस आम्ही नाट्यक्षेत्रात बाल्यावस्थेत होतो त्यावेळेस ही सगळं कलावंत मंडळी लहान लहान होती. तर प्रत्येकाच्या तोंडून निघत होतं, हे काय लहान लहान पोरांना घेऊन शनी नाटकं करतायत, हे आकाशवाणीवर कार बंद घेऊन चालले सगळे. कारण आकाशवाणीची कार घरी यायची. जमीननगरचे रस्ते एवढे लहान लहान होते, तिथं कार शिरणं मुश्किल होती. पण त्या ड्रायव्हरला सांगायचं त्या घरापर्यंत कार आलीच पाहिजे, आणि सगळे पोरं बसायचे त्या कारमध्ये आणि आकाशवाणीला नाटकं कर नाटकाला जायचे. बुधवार आणि रविवार हे दोन दिवस असायचे. जेवढे पोरं त्या कारमध्ये बसायचे की नाटक करायला ते जायचे, पण उर्वरित सगळेचे सगळे पोरं हे आपापल्या रेडिओजवळ घरी बसायचे आणि ज्यावेळेस परत आले की या सगळ्यांना ते कवटाळून घ्यायचे. तो एक प्रसंग असा वेगळा होता आणि आपल्याकडे त्यास मनोरंजनाचे दुसरे कुठलेही साधन नव्हते. आम्ही नाटक त्या ठिकाणी करायचो म्हणजे नुसतं मनोरंजन करत होतो अशातला भाग नाही, तर एक संदेश, एक मेसेज आणि चळवळीचं एक काम या हा दृष्टिकोन लक्षात ठेवूनच आम्ही आकाशवाणीचे नाटकं असतील, पथनाट्य असतील किंवा स्टेजवरचे मोठं नाटकं असतील, हे सगळे नाटक नाटकं आम्ही फक्त चळवळीसाठी करत होतो. मनोरंजनासाठी आम्ही ते नाटकं करत नव्हतो. एक प्रसंग मी सांगू इच्छितो. आम्ही विकल्प